महायुती एक एकजुटीनं काम करेल, धनंजय महाडिक. ज्या मतदारसंघातून जास्त लीड मिळेल त्या मतदारसंघाला अधिकचा विकास निधी देण्यात येईल असं मी विधान केलं होतं. जिल्ह्यातील काही बुद्धिजीवी लोकांच्या बुद्धीची कीव येते. आज महायुतीची बैठक मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत पार पडली. कोल्हापुरातील दोन्ही जागा निवडून येण्यासाठी महायुती एकजुटीनं काम करेल. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी देशात चारशे पार होणारच असल्याचं राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले.
भारत देशातल्या नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अबकी बार चारसो पारचा जो नारा भारतीय जनता पार्टीनं आणि महायुतीनं जो दिलेला आहे तो यशस्वी होताना दिसतोय. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत यांना सुद्धा जिल्ह्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये कोण जादा मताधिक्य देणार अशा पद्धतीची चुरस आणि चढाओढ लागलेली आहे. आणि याच संदर्भात मी चंदगड तालुक्यामध्ये असताना एक वक्तव्य केलं होतं की कागल आणि चंदगड तालुक्या विधानसभामध्ये नव्वद टक्के मतदान महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना पडेल आणि जो जास्त मताधिक्य देईल त्याला निवडणुकीनंतर विकास निधी म्हणून पाच कोटी जादा देऊ अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलेलं होतं. खरं म्हणजे मला या विरोधामध्ये असणाऱ्या सर्व बुद्धिजीवी मंडळींच्या बुद्धीची कीव येते की अशा पद्धतीनं विकास निधी देणं हे कायदेशीर गुन्हा कधीपासून झालं किंवा याच्यामुळे आचारसंहितेचा भंग कसा झाला. राहुल गांधीजींनी जो जाहीरनामा जाहीर केलेला आहे यामध्ये देशातल्या प्रत्येक महिलेला एक लाख रुपये देणार, प्रत्येक ग्रॅज्युएटला एक लाख रुपये देणार. आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही गेल्या वेळी आम्ही किंवा कधी निवडणूक लढवत असताना आपण सांगतो ना की आम्ही विमानतळ करून देऊ, आम्ही रेल्वे स्टेशन करून देऊ. हा काय आचारसंहितेचा भंग होऊ शकत नाही, हा विकास कामाचा प्रश्न आहे. आणि ते म्हणतायत की आम्ही गुन्हा नोंद करणार आणि मोठे मोठे नेते, राज्याचे नेते यामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करताय. खरं म्हणजे मी याच्याकडे एक जोक म्हणून पाहतोय, याच्या पलीकडे याच्याकडे पाहण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.